मित्रांनो, श्री बाप्पांच्या दर्शनासाठी आतुर असलेले भाविक तुम्ही पाहिलेच असतील. आपल्या लाडक्या बाप्पांचे स्वागत करताना किंवा आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना हे नेहमीच भावूक होत असतात आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी आपसुकच येत असतं. श्री गणपती बाप्पांची सेवा मनोभावे करणारे भाविक श्री गणपती बाप्पांच्या समोर भावूक झाल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील. सध्या नागाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये साप हा गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी धावला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा साप सरपडत सर्वांची नजर चुकून आपल्या गणपती बाप्पाकडे जात आहे. तेव्हा एका भाविकाने हा व्हिडिओ शूट केला आहे, तो प्रचंड असा आता viral होत आहे. साप हा सरपडत श्री गणपती बाप्पाजवळ पोचला आहे आणि सरळ बाप्पांची गळाभेट त्यानं घेतलेली आहे, मिठी मारलेली आहे आणि श्री बाप्पांच्या हातावर जाऊन बसलेला आहे. पुढे हा साप फोटोसाठी पोजही देखील देत आहे. या प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेत हा साप थाटामाटात बाप्पावरती असलेलं प्रेम व्यक्त करतोय. तुम्ही आजपर्यंत लाखो भाविकांना गणपती बाप्पाचं दर्शन घेताना पाहिलं असेल, पण साप हा श्री गणपती बाप्पांना भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी गेलेल्याचं पहिल्यांदाच तुम्ही पाहिलं असेल. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच गणपती बाप्पा मोरया कमेंट्स नक्की लिहा आणि आपल्या Sas Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.